सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 1111 पासून आता सुरुवात करूयात. तैसा मी एक वाचुनी काही, तया तयाही सकट नाही, हे चौथी भक्ती पाही माझी तोलाहे. त्याप्रमाणे एक मज वाचून त्याच्यासुद्धा त्या पुरुषाला भेद उरत नाही. त्या स्थितीला चौथी भक्ती म्हणजे ज्ञानी म्हणतात, ती त्यास प्राप्त होते. एर आर्तु जिज्ञासू अर्थार्थी, हे भजती जिये पंथी, ते तिन्ही पावोनी चौथी म्हणिपत आहे. दुसरे आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी हे भक्त ज्या पंथाने माझे भजन करीतात त्या तीन मार्गांच्या अपेक्षेने तिला चौथी भक्ती म्हटले आहे. एर्हवी तिजी ना चौथी, हे पहिली ना सरती, पै माझिये सहज स्थिती भक्ती नाम. बाकी पहिली, दुसरी, तिसरी व चौथी असे काहीच हिला म्हणता येत नाही, परंतु केवळ माझी जी सहज स्थिती तिलाच भक्ती असे म्हणतात. जे नेणणे माझे प्रकाशुनी, अन्यथात्वे माते दाऊनी, सर्वही सर्वी भजवनी बुझावी तसे जे. जी भक्ती अज्ञानाला प्रकाशित करून मलाच विपरीत भावाने म्हणजे जगद्रूपाने दाखवून सर्व लोकांकडून माझी भक्ती करून समजावीत असते. जो जेथ जैसे पाहो बैसे, तया तेथ तैसेची असे, हे उजियेडे का दिसे अखंडे जेणे. जो भक्त ज्या ठिकाणी जशी कल्पना करून पाहिल त्याला तेथे तशीच दिसते, हे ज्या अखंड प्रकाशाने भासते. स्वप्नाचे दिसणे न दिसणे, जैसे आपलेनी असलेपणे, विश्वाचे आहे नाही जेणे प्रकाशे तैसे. ज्याप्रमाणे आपण असल्यामुळे स्वप्नाचा आहेपणा व नाहीपणा भासतो, त्याप्रमाणे विश्वाचा उदय व लोप ज्या प्रकाशाने होतो. ऐसा हा सहज माझा प्रकाशू जो कपिध्वजा, तो भक्ती या ओजा बोलिजे गा. हे कपिध्वजा, असा जो माझा सहज प्रकाश आहे त्यालाच उत्तम भक्ती असे म्हणतात. म्हणून आर्ताच्या ठाई हे आर्ती होऊनी पाही, अपेक्षणीय जे काही ते मीची केला. म्हणून आर्त भक्तांच्या ठाई आर्ती आपणच होऊन ज्या पदार्थांची अपेक्षा केली तो पदार्थही ती भक्ती बनतो. जिज्ञासू पुढा वीरेशा, हेची होऊनी जिज्ञासा, मी का जिज्ञासू ऐसा दाखविला. त्याप्रमाणे अर्जुना, जिज्ञासू भक्ताची पुढे जाणण्याची इच्छा व जाणणे ही दोन्ही आपणच बनते. हेची होऊनी अर्थना, मीची माझ्या अर्थी अर्जुना, करुनी अर्थाभिधाना आणि माते.
अर्जुना, हीच भक्ती आपणच अर्थ, अर्थप्राप्तीचे साधन व अर्थप्राप्तीची इच्छा करणारा अशी त्रिपुटी होऊन मलाच अर्थ या नावाला आणते. एवं घेऊनी अज्ञाना ते माझी भक्ती जे हे वर्ते ते दावी मज दृष्ट्या ते दृश्य करुनी. अशा प्रकारे अज्ञानाला घेऊन जी माझी भक्ती वागते ती मी जो पाहणारा त्या मला पाहण्याची वस्तू बनविते. येथे मुखची दिसे मुखे या बोला काही न चुके परी दुजेपण हे लटिके आरिसा करी. आरशात आपले स्वरूप पाहिल्यावरच त्याचे प्रतिबिंब दिसते यात काही शंका नाही, परंतु मिथ्या दुजेपणा म्हणजे एक मुखाची दोन मुखे दिसणे हे आरसा करीतो. दिठी चंद्रची घे साचे परी एतुले हे तिमिराचे जे एकची असे तयाचे दोनी दावी. दृष्टीने चंद्रच दिसतो हे खरे, परंतु एका चंद्राचे दोन चंद्र दिसणे हे डोळ्यांमध्ये तिमिर नावाचा रोग असल्यामुळेच होते. तैसा सर्वत्र मीची मिया घेपतसे भक्ती इया परी दृश्यत्व हे वाया अज्ञानवशे. त्याप्रमाणेच या भक्तीच्या योगे मीच आपल्याला सर्वत्र प्रतीत होतो, परंतु दृश्यत्व जे आहे ते मिथ्या असून अज्ञानाच्या उपाधीने होते. ते अज्ञान आता फिटले माझे द्रष्टृत्व मज भेटले निजबिंबी एकवटले प्रतिबिंब जैसे. ते भेद दाखविणारे अज्ञान या भक्तियोगाने नाहीसे होऊन ज्याप्रमाणे उपाधीचा नाश झाल्यावर प्रतिबिंब आपले स्वरूपात ऐक्य पावते त्याप्रमाणे माझे दृष्टत्व मला भेटले, माझे ठिकाणीच लीन झाले. पै जेव्हाही असे किडाळ तेव्हाही सोनेची अढळ परी हे कीड गेलिया केवळ उरे जैसे. हे बघ, ज्यावेळी सोन्यात किडाळ मिसळलेले असते त्यावेळी देखील सोनेच अढळ असते, परंतु ते हीण काढून टाकल्यावर जसे शुद्ध सोने उरते. हा गा पौर्णिमे आधी काई चंद्रू सावयवू नाही परी तिये दिवशी भेटे पाही पूर्णता तया. अरे, पौर्णिमेच्या अगोदर चंद्र संपूर्ण नाही की काय? पण त्या दिवशी जशी त्याची पूर्णता त्याला भेटते. तैसा मीची ज्ञानद्वारे दिसे परी हस्तांतरे मग द्रष्टृत्व ते सरे मियाची मी लाभे. तसा मीच वृत्तिज्ञानाद्वारे दिसतो, परंतु त्यात दृष्टस्वरूप भेद असतो. तेच द्रष्टत्व नाहीसे झाले म्हणजे माझा मीच मला प्राप्त होतो. म्हणून दृश्यपथा अतीतू माझा पार्था भक्तियोगू चौथा म्हणितला गा.
म्हणून पार्था, हा भक्तियोग दृश्य मार्गाहून वेगळा आहे. म्हणून याला मी चौथा भक्तियोग म्हणजे ज्ञानयोग असे म्हटले आहे. श्लोक 55वा. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. अर्थात मी जेवढा आहे आणि आहे ते यथार्थपणे भक्तीने मला जाणतो, त्यानंतर मला यथार्थपणे जाणून त्यानंतर प्रवेश करतो. या ज्ञानभक्ती सहज भक्तु एकवटला मज, तो मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे. ह्या ज्ञानभक्तीच्या योगे जो माझ्याशी ऐक्य पावतो तो केवळ मीच आहे. त्यांच्यात व माझ्यात अंतर नाही, तो मद्रूपच आहे हे तुलाही माहीत आहे. जे उभवूनिया भुजा ज्ञानिया आत्मा माझा, हे बोलिलो कपिध्वजा सप्तमाध्यायी. कारण अर्जुना, ज्ञानी हा माझा आत्मा आहे असे सातव्या अध्यायामध्ये हात उभारून प्रतिज्ञेने मी सांगितले आहे. ते हे कल्पादी भक्ती मिया भागवत मिशे ब्रह्मया उत्तम म्हणोनी धनंजया उपदेशिली. अर्जुना, ती भक्ती उत्तम आहे, म्हणूनच मी ती कल्पाच्या आरंभी भागवताच्या निमित्ताने ब्रह्मदेवाला उपदेशिली. ज्ञानी इयेते स्वसंविती शैव म्हणती शक्ती, आम्ही परमभक्ती आपुली म्हणो. ज्ञानी याच भक्तीला स्वसंविती म्हणतात, शैव शक्ती म्हणतात व आम्ही आपली परमभक्ती असे म्हणतो. हे मज मिळतिये वेळे तया क्रमयोगिया फळे, मग समस्तही निखिळे मियाची भरे. त्या क्रमयोग्याला माझ्याशी ऐक्य होतेवेळी ही भक्ती फलद्रूप होते आणि मग हे सर्व केवळ माझ्याच योगे ओतप्रोत भरलेले आहे असे ज्ञान करून देते. तेथ वैराग्य विवेकेंसी आटे बंधमोक्षेसी, वृत्ती तये आवृत्तीसी बुडोनी जाय. तेव्हा वैराग्य विचारासह नष्ट होते, बंध मोक्षासह नाहीसा होतो आणि ब्रह्माकार वृत्ती ही नामशेष होते. घेऊनी ऐलपणा ते परत्व हारपे जेथे, गिळुनी चार्ही भूते आकाश जैसे. ज्या भक्तीच्या योगाने अलीकडील व पलीकडील हे भेद नाहीसे होतात, जसे आकाश हे पृथ्वी, आप, तेज व वायू या चारी भूतांना व्यापून शेष राहते. तया परी थडथाद साध्य साधनातीत शुद्ध, ते मी होऊनी एकवद भोगितो माते. तसे अलीकडील काठ, मध्यभाग व पलीकडील काठ याप्रमाणे साध्य, साधन व साधक या त्रिपुटीहून पलीकडील जे माझे शुद्ध स्वरूप त्याच्याशी ऐक्य पावून माझे भजन करतो. घडोनी सिंधूचिया अंगा, सिंधूवरी तळपे गंगा, तैसा पाडू तया भोगा अवधारी जो.
सिंधूच्या अंगाला स्पर्श केल्यावर म्हणजे समुद्राला मिळाल्यावर गंगा जशी समुद्ररूप होऊन शोभते, त्याप्रमाणे जो माझ्याशी ऐक्य पावला आहे तो माझ्या भक्तीचा उपभोग द्वैतावाचून घेतो. का आरिसयासी आरिसा उटुनी दाविलिया जैसा, देखणा अतिशयो तैसा भोगणा तिये. किंवा दोन आरसे स्वच्छ करून एकापुढे एक ठेवले असता एकमेकांना पाहण्याचे सुख भोगितात, तसा मद्रूप झाल्यावर तो ज्ञानी माझ्या भक्तीचा उपभोग घेतो. हे असो दर्पणू नेलिया तो मुख बोधूही गेलिया, देखले पण एकलेया आस्वादिजे जेवी. इतकेच नव्हे, परंतु आरसा बाजूस केल्यावर व त्यातील प्रतिबिंब दिसेनासे झाल्यानंतरही पाहणारा आपले ठिकाणीच आपल्या स्वरूपाचा आनंद भोगितो. चेईलिया स्वप्न नाशे आपले ऐक्यची दिसे, ते दुजे नवीण जैसे भोगिजे का. जागे झाल्यावर स्वप्न नाहीसे होऊन आपल्या स्वरूपास मिळाल्यावर मग आपले ऐक्य जसे द्वैतावाचून भोगतो. तोची जालिया भोगू तयाचा न घडे हा भावो जयांचा, तीही बोले केवी बोलाचा उच्चारू कीजे. यावर शंका करणारा अशी शंका करतो की ऐक्य पावल्यावर त्याचा भोग कसा घेता येतो? तर पहा की शब्दाने शब्दाचा उच्चार कसा करिता येतो. तयांच्या नेणो गावी रवी प्रकाशी हन दिवी, किं व्योमालागी मांडवी उभिली तिही. यावरून शंका घेणाऱ्याच्या गावात कदाचित सूर्याला दिव्याने पाहण्याची चाल असेल तर न कळे, अथवा आकाशाला मांडव घालण्याची चाल असल्यास न कळे. हा गा राजन्यत्व नव्हता अंगी, रावो रायपण काय भोगी, का अंधारू हन आलिंगी दिनकरा ते. अरे, ज्याचे अंगी राजेपण नाही त्याला राजा राजेपणाचे काय सुख भोगतो हे कसे समजणार? किंवा सूर्याला अंधार आलिंगन देईल की काय? आणि आकाश जे नव्हे तया आकाश काय जाणवे, रत्नाच्या रूपी मिरवे गुंजाचे लेणे. आणि जो स्वतः आकाश झाला नाही त्याला आकाशाची व्याप्ती कशी समजेल व गुंजाचे दागिने रत्नांच्या दागिन्यांची बरोबरी कशी करतील? म्हणोनी मी होणे नाही तया मीची आहे केही, मग भजेल हे काई बोलो कीर. म्हणून जो मद्रूप झाला नाही त्याला मी कोठे आहे हे कसे समजणार? मग तो माझे भजन करतो असे कसे म्हणता येईल? यालागी तो क्रमयोगी मी जालाची माते भोगी, तारुण्य का तरुणांगी जियापरी. ज्यावेळी तरुणपण होते तेव्हाच आपल्या तारुण्याचा अनुभव घेऊ शकतो, त्याच व्यापाराने मी क्रमयोगी मत्स्वरूप होऊनच माझ्या स्वरूपाचा उपभोग घेतो. तरंग सर्वांगी तोय चुंबी, प्रभा सर्वत्र विलसे बिंबी, नाना अवकाश नभी लुंठतू जैसा.
पाण्याच्या लाटा सर्व बाजूंनी पाण्याचेच सेवन करतात किंवा प्रकाश सर्व प्रकारे करून सूर्यबिंबातच असतो अथवा पोकळी ज्याप्रमाणे सर्वत्र आकाशास व्यापून असते. तैसा रूप होऊनी माझे माते क्रियाविण तो भजे अलंकारू का सहजे सोनया ते जेवी. त्याप्रमाणे माझे स्वरूप होऊन माझे भजन क्रियेवाचून करतो, जसा अलंकार सोन्याला सहज भजतो. का चंदनाची द्युती जैसी चंदनी भजे आपैसी का अकृत्रिम शशी चंद्रिका ते. चंदनाचा सुगंध चंदनाचे सेवन करतो किंवा चंद्राची प्रभा चंद्रापाशीच सहज असते. तैसी क्रिया कीर न साहे तर्ही अद्वैती भक्ती आहे हे अनुभवाची जोगे नव्हे बोला ऐसे. त्याप्रमाणे अद्वैताला क्रिया सहन होत नाही, तथापि अद्वैतात भक्ती आहे व ती अनुभवानेच कळण्यासारखी आहे, बोलून दाखविता येण्यासारखी नाही. तेव्हा पूर्वसंस्कार छंदे जे काही तो अनुवादे तेणे आळविलेनी वो दे बोलता मीची. अशा योग्यतेस आलेला मनुष्य पूर्वसंस्कारे करून जे काही बोलेल त्याने मला आळविल्यामुळे त्याने हाक मारताक्षणीच मी त्याला ओ देतो, पण तो हाक मारणाराही मीच. बोलतया बोलताची भेटे तेथे बोलिले हे न घटे तै मौन तव गोमटे स्तवन माझे. त्या बोलणाऱ्याला मी बोलताच भेटतो, मग तो पूर्वीप्रमाणे बोलेल म्हणजे मला हाक मारील हे शक्य नाही. अशा प्रकारे जे मौन तीच माझी उत्तम स्तुती होय. म्हणून तया बोलता बोली बोलता मी भेटता मौन होय तेणे तत्वता स्तवितो माते. म्हणून त्या बोलत्याला मी बोली बोलणारा मी भेटलो असता मौन होते आणि त्या मौनानेच तो माझी तत्वतः स्तुती करीतो. तैसेची बुद्धी का दिठी जे तो देखो जाय किरीटी ते देखणे दृश्य लोटी देखतेंची दावी. तसेच हे किरीटी त्याचे बुद्धीने अथवा दृष्टीने जे जे तो जाणील अथवा पाहील ते जाणणे व पाहणे जाणण्याची किंवा पाहण्याची वस्तू एकीकडे करून जाणणारालाच व पाहणारालाच दाखविते. आरिसया आधी जैसे देखतेंची मुख दिसे तयाचे देखणे तैसे मेळवी दृष्टे. आरशात पाहण्याच्या पूर्वी जे मुख होते तेच आरसा पाहताक्षणीच आरशाला न पाहता मुखालाच पाहते, तद्वत त्याचे पाहणे पाहणारालाच दाखविते. दृश्य जाऊनिया द्रष्टे द्रष्ट्यासीची जै भेटे तै एकलेपणे न घटे द्रष्टेपणही. पाहण्याची वस्तू जाऊन पाहणाराच जेव्हा पाहणाराच्या स्वरूपाला जाऊन मिळतो तेव्हा एकत्वामुळे त्याचा पाहणेपणाचा धर्मही उरत नाही. जेथ स्वप्नीचिया प्रिया चेवोनी झोंबो गेलिया ठायीचे दोन्ही न होनिया आपणची जैसे.
स्वप्नात पाहिलेल्या स्त्रीला जागे होऊन मोठ्या प्रेमाने आलिंगन देऊ गेले असता आलिंगन देणारा व आलिंगन देण्याची वस्तू या दोन नसून एकटाच पुरुष जसा असतो. का दोही काष्ठांचिये घृष्टी माझी वह्नी एक उठी तो दोन्ही हे भाष आटी आपणची होय. अथवा दोन लाकडाच्या घर्षणाने जो अग्नी उत्पन्न होतो तो दोन्ही लाकडास जाळून लाकडाचे नाव नाहीसे करून आपणच होतो. नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेलिया गभस्ती बिंबताही असती जाय जैसी. अथवा आपले पाण्यात पडलेले प्रतिबिंब सूर्य हाताने घेऊ लागला असता त्याचे प्रतिबिंब नाहीसे होऊन त्याचे असलेले बिंबत्वही जाते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.